वाडा नगरपंचायत निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी अर्ज भरण्यात आघाडी. वाडा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षात उमेदवार निश्चितीची हालचाल वेगाने सुरू आहे. वरिष्ठ पदाधिकारी बैठका घेत असून संभाव्य उमेदवारांच्या नावांची छाननी ही अंतिम टप्प्यात आहे. मात्र या स्पर्धेत राष्ट्रवादी काँग्रेसने पहिला क्रमांक पटकावल्याचे चित्र दिसत आहे. पक्षाने आपल्या उमेदवारांचे अर्ज भरून अधिकृतपणे निवडणूक मोहिमेला आजच सुरुवात केली आहे. अर्ज भरती या विशेष प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुका अध्यक्षा जयश्री शेलार यांनी मार्गदर्शन केले. त्यांच्यासोबत युवक तालुका अध्यक्ष नितीन देसले, महिला आघाडी अध्यक्षा रोहिणी शेलार, उपाध्यक्षा चित्रा पाटील तसेच पक्षाचे इच्छुक उमेदवार उपस्थित होते. या अर्ज भरताना झालेल्या कार्यक्रमात सर्व पदाधिकाऱ्यांनी एकजुटीने निवडणुकीत उतरून वाडा नगरपंचायतीत राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद दाखवण्याचा संकल्प व्यक्त केला. पक्षाकडून सुरू केलेल्या या जलद हालचालींमुळे स्थानिक राजकारणात चांगलीच चर्चा निर्माण झाली आहे.
नमस्कार, मी रविकुमार आनंद भानुशाली. आपण पाहतात Janadesh TV News. आज वाडा नगरपंचायतीचे इलेक्शनाचा बिगुल वाजलेला आहे, निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. अशा वेळेस प्रत्येक पक्षातले उमेदवार असतील किंवा प्रत्येक पक्षाचे जे असतील ते आज फॉर्म भरणी इथे आपल्या पंचायत समितीमध्ये फॉर्म भरणी चालू आहे. आज सर्वप्रथम पहिल्यांदाच पहिला फॉर्म आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे आज त्यांनी आज फॉर्म भरलेला आहे. आज आपल्यासोबत आपल्या तालुका अध्यक्ष आपल्यासोबत आहेत, जयजी शेलार साहेब आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारूयात की त्यांनी उमेदवार फॉर्म भरलेला आहे, त्यांचे आपण विचारूयात. साहेब नमस्कार. तुम्ही आज तुमचा उमेदवारी फॉर्म भरलेला आहे, तर त्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तुमच्या उमेदवाराची काय ध्येय धोरणं आहेत, विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांची काय पुढची योजना काय आहे, ते तुम्ही थोडक्यात सांगू शकाल का?
आज या ठिकाणी वाडा नगरपंचायतसाठी वार्ड क्रमांक 2 मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा यांच्याकडून आम्ही प्रमिला पद्मन तरसे यांचा फॉर्म सबमिट केलेला आहे आणि हा फॉर्म वाडा नगरपंचायतच्या निवडणुकीतला पहिला फॉर्म आहे आणि तो मान आम्हाला मिळाला त्याबद्दल आम्ही आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी सांगायचं म्हणजे आमच्या या प्रमिला तरसे उमेदवार ज्या आहेत त्या अतिशय अनुभवी आहेत. 30 वर्षापासून त्या सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करतात, महिलांसाठी असेल, दीनदलितांसाठी, सगळ्यांसाठी काम करतात आणि त्यांच्या अनुभवाचा फायदा नक्कीच या वार्ड क्रमांक 2 मध्ये होईल आणि त्या ठिकाणी असणारे रस्ते, गटार, पाणी या सर्व समस्या सोडवण्यासाठी त्या कार्यरत असतील. म्हणजे आपल्याला सांगायला आम्हाला अतिशय दुःख वाटते की त्या ठिकाणी मीनाताई ठाकरे नगरमध्ये आज पण रस्त्याची दुरावस्था आहे. बघतोय आपण सगळ्या वाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात रस्ते झाले, मात्र त्या ठिकाणी रस्ते नाहीत किंवा अनेक समस्या आहेत, तर त्या जास्तीत जास्त सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू, एवढंच या निमित्ताने आम्हाला सांगावंसं वाटतं.
आज आपल्यासोबत महिला आघाडीच्या अध्यक्षा सुद्धा आहेत, रोहिणीताई शेलार आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारूयात की त्यांनी त्यांचं ध्येय धोरण काय किंवा ते कशा प्रकारे विकासाच्या बाबतीत कशा प्रकारे मुद्दे मांडणार आहेत, आपण थोडक्यात त्यांना विचारूयात. ताई नमस्कार. तुमचे काय थोडक्यात तुमचे मुद्दे कसले असणार आहेत विकासाच्या बाबतीत?
आज आम्ही वाडा पंचायत नगरपंचायतमध्ये परमिला तरसे यांचा पहिलाच फॉर्म सबमिट केलेला आहे आणि ऑनलाईन बरेचसे 60 फॉर्म झालेले आहेत, पण ऑफलाईनचा हा पहिलाच मान आम्हाला मिळालेला आहे, त्यासाठी आम्ही आभार मानतो. आणि आमची महिला आघाडी, आज मी पूर्ण जिल्ह्याचं काम बघत असते आणि जिल्ह्यामध्ये जेवढ्या महिलांनी फॉर्म भरले त्यांना आम्ही सपोर्ट करण्याचा प्रयत्न करेन आणि जास्तीत जास्त महिला कशा निवडून येतील याचा आम्ही प्रयत्न करू. तर महिला आघाडी कशी आहे का ती चुलीपासनं तर शहराच्या रस्त्यापर्यंत काम करत असते. तर अशा काम करत असताना महिलांकडे बरे अनेक प्रश्न असतात आणि ते प्रश्न सोडवण्याचं काम ही महिला आघाडी पूर्ण करणार आहे आणि यासाठी आम्ही जास्तीत जास्त महिला निवडून देणार आहोत. आणि आताच आमच्या परमिला तरसे आहेत, याही एक 30 वर्ष काम करत आहेत आणि चांगल्या उमेदवार आहेत, यांनाही आपण निवडून दिल्यानंतर ते महिलांचा प्रश्न असतील, काही रोजगार प्राप्त असतील, अशा बरेचसे प्रश्न असतात महिलांचा, याही सोडवण्याचा प्रयत्न करतील. त्यासाठी आम्ही आज हे नामांकित अर्ज भरलेले. तसंच 4 नंबर वॉर्डमध्ये आम्ही नंदकिशोर वेखंडे, आपले नंदकिशोर रोठे यांचाही आपण फॉर्म आता सबमिट करणार आहोत. यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करून आम्ही जास्तीत जास्त महिला आमच्या कशा उमेदवार निवडून येतील याचा प्रयत्न करू.
नक्कीच आपण बघितलं, आज आपल्यासोबत उमेदवार देखील आहेत, नंदकिशोरजी रोटे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारत की त्यांची ध्येय धोरणं काय आहेत, की वाडाच्या विकासाच्या अंतर्गत दृष्टिकोनातून ते कुठल्या उद्देशाने बघतात किंवा त्यांची धोरणं काय आहेत, ही त्यांच्याकडून आपण ऐकूयात. साहेब, तुमची धोरणं सांगू शकाल का आम्हाला?
धोरणं अशा प्रकारे आहेत की पक्षाच्या निर्णयाने आणि आमच्या वरिष्ठाच्या निर्णयाने माझ्या प्रभागामध्ये आणि वाडा शहरामध्ये जास्तीत जास्त विकास कामं कशी करण्यात येतील, आरोग्याचे आणि शिक्षणाचे आणि संरक्षणाचे हे मुद्दे मांडून सर्व नागरिकांपर्यंत, तरुणांपर्यंत कसं पोचता येईल आणि त्यांच्या समस्या कशा सोडवण्यात येतील याच्यासाठी आम्ही सर्वजण आग्रही राहू आणि त्यांचं मी नेतृत्व करून आमच्या सर्व नेते मंडळींचा विचारधारेनुसार काम करून सर्वांगीण विकास करू.
नक्कीच आपण बघितलंच, थोडक्यात त्यांनी त्यांचे मत माहिती आपल्यासमोर मांडलेले आहेत. आपल्यासोबत महिला उमेदवार सुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडून सुद्धा ऐकून घेऊयात की त्यांची कुठ प्रकारची तयारी आहे, त्यांनी विकासाचे मुद्दे कुठ प्रकारे घेतलेले आहेत. थोडक्यात त्यांनी विचारू. ताई नमस्कार, थोडक्यात तुम्ही मुद्दे सांगाल विकासाचे, कुठल्या अंतर्गत तुम्ही काम कसं करणार, काय करणार?
मला म्हणजे अजितदादा पवार ह्यांचे पहिले आभार व्यक्त करते की ती मला घड्याळ निशाणी मिळाली. ह्या घड्याळाच्या चिन्हावर मी निवडून येणार आहे. माझे पुढचे जे माझ्या वार्डमधले जे हे आहेत, म्हणजे विषय आहेत, प्रश्न आहेत, त्या प्रश्नाला नक्कीच मी ते प्रश्न सोडवीन. म्हणजे त्यांचा आरोग्याचा असो, शैक्षणिक असो, रोजगाराचा असो, नागरी सुविधा, रस्ते, लाईट, पाणी आणि गटारी, पर्यावरणाचा असो, हे सर्व प्रश्न मी म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांना मिळून आमच्या लोकांना ज्या वार्डमध्ये मी निवडून येईन त्या लोकांच्या हातात हात घालून हे नक्कीच प्रश्न सोडवून देईन.
राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवार निवड प्रक्रियेत पुढाकार घेतल्याने आगामी वाडा नगरपंचायत निवडणुका अधिक रंगतदार होण्याची चिन्हे स्पष्ट झाली आहेत. Bureau report, Janadesh.